बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या मोठ्या बातमीनं. स्थगिती मिळाली, मंत्रीपदही मिळेल असं आश्वासन उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी गोगावले समर्थकांना दिलंय. एकनाथ शिंदेंनी गोगावले समर्थकांना ही ग्वाही दिली आहे. ज्या पद्धतीनं पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळाली त्याच पद्धतीनं आता आपल्या हाती मंत्रीपदही मिळेल आणि या Eknath Shinde यांच्या आश्वासनाचा एक व्हिडिओ जय महाराष्ट्राच्या हाती लागलाय. गोगावले समर्थकांना एकनाथ शिंदेंनी आश्वस्त केलंय. ज्या पद्धतीनं आपल्याला स्थगिती मिळाली त्याच पद्धतीनं पालकमंत्रीपदही मिळेल असं Eknath Shinde यांनी म्हटलंय. गोगावले समर्थकांना एकनाथ शिंदेंनी हे आश्वासन दिलंय. भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी गोगावले यांचे समर्थक आज मुक्तगिरी बंगल्यावरती येऊन धडकले आणि त्यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मुक्तगिरी बंगल्यावरती Eknath Shinde यांनी यांची भेट घेतली आहे गोगावले समर्थकांनी आणि गोगावले समर्थकांना यावेळेला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आश्वस्त केलंय. ज्या पद्धतीनं पालकमंत्री पदाला स्थगिती मिळाली त्याच पद्धतीनं मंत्रीपदही आपल्याला मिळेल अशा पद्धतीचं आश्वासन, अशा पद्धतीची ग्वाही Eknath Shinde यांनी गोगावले समर्थकांना दिली आहे. मोठ्या प्रमाणात गोगावले समर्थक हे रायगडमधून मुक्तगिरी बंगल्यावरती येऊन धडकले. जवळजवळ गेल्या तीन टर्मपासून गोगावले हे रायगडमध्ये आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यांना पालकमंत्री पद मिळणं आवश्यक होतं, मात्र हा त्यांच्यावर अन्याय असल्याचं या सगळ्या समर्थकांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं होतं. आम्ही कोणाच्याही सांगण्यानं आलो नाही, आम्ही स्वतःहून या ठिकाणी आलो आहोत. आम्हाला पालकमंत्री म्हणून भरत गोगावलेच हवेत अशा पद्धतीची मागणी या समर्थकांनी केली आणि त्यासाठीच ते मुक्तगिरी बंगल्यावरती आले होते. मुक्तगिरी बंगल्यावरती येऊन त्यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. Eknath Shinde यांनी त्यांना आश्वस्त केलंय, ज्या पद्धतीनं स्थगिती मिळाली त्याच पद्धतीनं पालकमंत्री पद सुद्धा आपल्याला मिळेल असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. या संपूर्ण घटनेचा एक व्हिडिओ जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे. हा व्हिडिओ आपण पाहतोय. गोगावले समर्थकांना एकनाथ शिंदेंनी आश्वस्त केलंय, तुम्ही ज्या मागणीसाठी आलेला आहात ती मागणी लवकरच पूर्ण होईल आणि ज्या पद्धतीनं स्थगिती मिळाली त्याच पद्धतीनं पालकमंत्री पद सुद्धा आपल्यालाच मिळेल असं Eknath Shinde यांनी म्हटलंय.
आपण या सगळ्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आता माझ्यासोबत आहेत. शुभम, एकनाथ शिंदेंनी आश्वस्त केलंय संपूर्ण गोगावलेच्या समर्थकांना. रायगडमधून हे सगळे समर्थक मुक्तगिरी बंगल्यावरती येऊन धडकलेले होते. एकनाथ शिंदेंनी आपल्या या भाषणामध्ये आश्वस्त करत असताना अजून कोणती कोणती ग्वाही दिली आहे, आश्वासनं दिली आहेत?
अर्थातच आपण बघू शकतो या ठिकाणी Eknath Shinde यांनी जी आहे रायगडमधील सर्व आलेले, रायगड आणि महाडमधील आलेले सर्व शिवसैनिकांची जी आहे भेट या ठिकाणी घेतलेली आहे आणि कुठेतरी भरत गोगावले यांच्याकडे पालकमंत्री पद राहावं यासाठी आम्ही सकारात्मकपणे जे आहे चर्चा करू असं देखील जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे. महायुतीच्या सर्व नेत्यांसोबत आम्ही चर्चा करू, सध्या मुख्यमंत्री हे बाहेरगावी गेलेले आहेत, तिकडनं आल्यानंतर जे आहे आम्ही चर्चा करू असं देखील त्यांनी सांगितलं. आणि एका शासकीय कामासाठी, एका शासनाच्या एका कार्यक्रमासाठी मला जायचं आहे, मी त्या कार्यक्रमासाठी निघत आहे, त्यामुळे तुम्ही मला परवानगी द्या असं देखील Eknath Shinde यांच्याशी बोलण्यात त्यांनी हे केलं होतं. त्यांनी हे देखील सांगितलं की सर्व आपल्या सरकारच्या ज्या योजना आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचवा, विकास कामे जे आहेत त्याकडे जे आहे लक्ष ठेवा असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचमुळे कुठेतरी सर्व रायगडवरनं आणि महाडवरनं आलेले जे शिवसैनिक आहेत ते पुन्हा एकदा मुक्तागिरी बंगल्यावरनं जे आहेत आपल्याला निघून निघून जाताना आता दिसून येत आहेत.
शुभम, आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी म्हणावी लागेल, महायुती आहे आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्र्यांची निवड जी आहे ती घोषित केलेली होती.
कारण की एकनाथ शिंदे
त्यानंतर हे नाराजी नाट्य घडलं, म्हणजे त्याच्या आधी याच्यावरती एकमत झालं नव्हतं का, अशा देखील चर्चा आणि अशा देखील प्रश्न निर्माण होत आहेत, उपस्थित होत आहेत.
अर्थातच अशी सूत्रांकडनं माहिती आपल्याला मिळत होती की याआधी जे आहे चर्चा झाली होती आणि त्यावेळेस असं ठरलं होतं की रायगड आणि नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे शिवसेनेकडे राहील आणि प्राथमिकता जी आहे शिवसेने रायगडचं जे आहे ते शिवसेनेकडेच राहील, भरत गोगावले यांच्याकडे राहील असं सांगण्यात येत होतं.
जी
पण त्यानंतर जे आहे यादी आली आणि यादी आल्यानंतर थेट शिंदे यांनी जे आहे बावनकुळे यांना देखील संपर्क केला होता अशी सूत्रांकडनं माहिती मिळत आहे.
जी
आणि त्यांनी असं सांगितलं होतं की जेव्हा Devendra Fadnavis येतील दावोस दौऱ्यावरनं त्यानंतर आपण याबद्दल चर्चा करू आणि त्यामुळे लगेच जी आहे स्थगिती जी आहे ती देण्यात आली होती.
थोडक्यात आपल्याला आपल्याला शुभम आत्ता असं म्हणावं लागेल की ज्या पद्धतीनं हे सगळं नाराजी नाट्य घडलं, Eknath Shinde यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती, तशा पद्धतीनं त्यांनी म्हटलं पण होतं की गोगावले यांचं काय चुकलं अशा पद्धतीनं देखील ते म्हणत होते.
आणि आपल्याला माहिती आहे स्थगिती जी आहे
मात्र आता Eknath Shinde यांच्या मागणीला झुकतं माप महायुतीकडनं मिळतंय का असं देखील आपल्याला म्हणता येईल.
अर्थातच तशा पद्धतीने म्हणता येईल. आणि आपण बघू शकतो आता आपल्यासोबत रायगडचे आमदार जे आहेत त्या ठिकाणी आहेत.
जी,
काय बोलणं झालेलं आहे साहेब, काय नेमकं म्हणणं होतं शिंदे साहेबांचं सर्व रायगड?
आज संपूर्ण रायगडचे सगळे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आणि आम्ही दोन्ही आमदार शिंदे साहेबांना भेटण्यासाठी आलेलो होतो. रायगडचे पालकमंत्री भरत शेठ गोगावले यांनाच करावे यासाठी आम्ही साहेबांना सांगायला आलेलो होतो. साहेबांनी सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी विश्वास दिलेला आहे की मुख्यमंत्री दावोसवरून आल्यानंतर एकत्रपणे याची बैठक होईल आणि लवकरात लवकर निर्णय होईल असं आम्हाला सांगितलेलं आहे.
अर्थातच पालकमंत्री पदाबाबत निर्णय जो आहे तो लवकरात लवकर होईल असं सांगण्यात आलेलं आहे, पण मात्र राष्ट्रवादीसोबत किंवा तटकरे कुटुंबियांसोबत जे आपले वाद आहेत ते जुने आहेत, आपण देखील अनेक वक्तव्य केली आहेत, तर त्यामुळे हा द्वेष महायुतीमध्ये असताना काही कमी होणार का, याच्यावर काही तोडगा निघणार का?
कसं आहे, आता राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी ही अभेद्य महायुती आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षसुद्धा अलायन्समध्ये आलेला आहे, परंतु महायुतीचे धर्म तटकरे परिवारांकडनं पाळलं जात नाही आणि त्यामुळेच हा रायगडमधून मोठा द्वेष निर्माण झालेला आहे. रायगडच्या शिवसेनेच्या तिन्ही आमदारांना पाडण्याचा प्रयत्न तटकरे परिवारांनी केलेला होता आणि म्हणूनच संपूर्ण रायगडमधून हा आक्रोश, असंतोष, नाराजी त्यांच्याबद्दल आहे.
आमदार साहेब, एक शेवटचा प्रश्न, समजा अजून देखील पालकमंत्रीपद एक गोगावलेंना किंवा शिवसेनेकडे नाही आलं तर काय भूमिका असेल आपली?
नाही नाही आम्हाला आमच्या नेत्यांवर पूर्णपणे विश्वास आहे. शिंदे साहेब आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, एक असं नेतृत्व आहे की हे नेतृत्व सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय देणार आहे आणि म्हणून शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आमच्यासाठी शेवटचा शब्द असेल.
नक्कीच. तर आपण बघू शकतो आपल्यासोबत रायगडचे आमदार आणि शिवसेनेचे नेते आणि प्रवक्ते आपल्यासोबत होते आमदार महेंद्र थोरवे, कर्जत मतदारसंघांमधनं जे आहेत ते आमदार आहेत आणि त्यांनी सांगितलेलं
शुभम शुभम या ठिकाणी आपण आता ऐकलं असेल महेंद्र थोरवेंच्या बोलण्यामध्ये एक या ठिकाणी त्यांनी स्टेटमेंट आता अशा पद्धतीचं केलं की तटकरे कुटुंब हे युतीचा धर्म पाळत नाहीत, अशा पद्धतीचं स्टेटमेंट आता थोरवेंनी केलंय. या सगळ्या संदर्भात आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण तटकरे कुटुंब हे महायुतीमधलं एक महत्त्वाचं कुटुंब मानलं जातं. त्यामुळे आता पुढे जाऊन रायगडच्या राजकारणामध्ये आणखीन महायुतीमध्ये अंतर्गत कुरबुरी ज्या आहेत या कुरबुरी अशाच चालू राहतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न उरतो.
अर्थातच महेंद्र थोरवे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की महायुतीचा धर्म जो आहे तो तटकरे कुटुंब किंवा राष्ट्रवादीकडनं पाळण्यात येत नाही आणि अशाबद्दलच्या अंतर्गत चर्चा ज्या आहेत रायगड जिल्ह्यामध्ये अनेक आहेत.
जी जी
आपण अजून अजून जरी बघायला गेलं तर काही वेळ आधी शिवसैनिकांनी शिवसैनिकांनी आपल्यासोबत संवाद साधला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आदिती तटकरे या वेगळ्या मतदारसंघाच्या आहेत, पण मात्र भरत गोगावले यांच्या मतदारसंघामध्ये येऊन जे आहेत नारळ फोडण्याचं काम करतात किंवा विकास कामं जे असतात त्याचं उद्घाटनाचं काम करत असतात, अशा अनेक कामं जे आहेत त्यांच्याकडनं करण्यात आलेली आहेत.
जी जी नक्कीच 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 जी
मग मुंबईमधले महायुतीच्या सर्व बैठका असो की रायगड.
जी नक्कीच. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या माहिती करता. आपण या संपूर्ण घटनेवरती लक्ष केंद्रित करून राहा. याच्यातल्या ज्या पुढच्या अपडेट आहेत आपण वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.